भगिनींनो, आज वेळ कार्यक्रमाला खूप झालेली आहे, थंडी सुटलेली आहे, तरी अशा परिस्थितीमध्ये आपण संविधानाचा सन्मान दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही दौंडवासी या ठिकाणी आलेले आहात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे खूप खूप आभार मानतो. मित्रांनो, जास्त काही बोलत नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये लोकशाही कशी नांदावी, कायदे कानून व्यवस्था कशी असावी याच्या संदर्भात विचार विनिमय सुरू झाला. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला कुणीतरी विचारलं की आता हा देश कसा चालणार. वेगवेगळ्या धर्माचे लोक बाबासाहेबांकडे येत होते, त्यांना विनंती करत होते की आमच्या धर्मातली तत्व अशा अशा आहेत, त्याप्रमाणे आपण देशामध्ये लोकशाहीचे मूलतत्वे रुजवूया. तर त्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकच सांगितलं, हा जो देश आहे तो देश ना गीता से चलेगा, ना कुरान से चलेगा, ना बाइबल से चलेगा, ये देश सिर्फ मैंने लिखे हुए संविधान से चलेगा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. तुम्ही घरामध्ये वेगवेगळे सण उत्सव साजरे करता. माझी गणेश घुगेची तुम्हाला अंतःकरणापासून विनंती आहे, हे सण उत्सव जरी एक वेळेस तुम्ही साजरे साजरे नाही केले तरी चालतील, परंतु संविधान दिवस तुम्ही तुमच्या अंतःकरणापासून साजरा करावा. ह्याचं कारण म्हणजे पिढ्यान पिढ्याच्या गुलामगिरीमध्ये आपली मने, आपली शरीर आपण जोखडामध्ये पडलेलं होतं. आपल्याला कोणताही अधिकार नव्हता, समाजामध्ये वागण्याचा अधिकार नव्हता, संपत्ती बाळगण्याचा अधिकार नव्हता. या गोष्टी मी सांगत बसत नाही, तुम्ही तो प्राचीन काळ आठवा. परंतु ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या दिवसापासून सर्व मानवी मूल्याचा विकास करण्याचा, समतेचा विकास करण्याचा जो अधिकार आपल्याला प्राप्त झाला तो या संविधानामुळे प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, जर संविधान नसतं, संविधान जर नसतं तर परिस्थिती किती गंभीर होती आणि किती गंभीर राहिली असती. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सर्वात महत्वाचा जो अधिकार दिला तो म्हणजे मताचा अधिकार दिला. मग पाठीमागच्या वक्त्यांनी सांगितलं की तो अधिकार कोणत्याही उच्च नीचता न बघता सर्वसामान्य माणसाला, प्रत्येकाला दिलेला तो अधिकार आहे, त्याच्यामध्ये कुठलेही भेदभाव केलेला नाही. तर तो अधिकार तुम्ही ज्यावेळेस वापरता त्यावेळेस तुम्ही खूप विचार करून वापरावा. मी जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो, तुम्ही प्राणपणाने संविधानाचं रक्षण करण्यासाठी शपथ घ्या आणि ज्या पण वेळेस संविधानावरती घाला घालण्याचा जर कुणी कुदृष्टी ठेवून जर प्रयत्न करत असेल तर ती त्यावेळेस तुम्ही बंड करून उठा. गुलामाची मने मने जोपर्यंत बंड करून उठत तोपर्यंत अन्याय अत्याचाराला प्रतिबंध होत नाही, हे बाबासाहेबांनी आपल्याला शिकवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की संविधानाच्या बाबतीत तुम्ही गाफील राहू नका. मगाशी पण सांगितलं, सण उत्सवापेक्षाही जास्त तन मन धनाने हा संविधान दिवस घराघरात पोहोचवा आणि तुम्ही साजरा करावा, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद घुगे साहेब.